आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत 11 तारखेला म्हणजे 11 नोव्हेंबरला प्रभाग आरक्षण सोडत निघणार आहे. त्यापूर्वीच एकमेकांच्या पक्षातील काही ताकदीच्या उमेदवारांना, काही प्रबळ उमेदवारांना आपल्या पक्षात घेण्यासाठी मोठी धडपड सुरू झाली आहे, प्रयत्न सुरू झाले आहेत. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटानं काही माजी नगरसेवकांना गळाला लागलेला आहे. त्यांचा प्रवेश मंगळवारी मुंबईत मंत्री हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यामुळं 9 माजी नगरसेवक आणि काही प्रबळ कार्यकर्ते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम मुंबईत होणार आहे. शिवसेना उबाठा गटाला आणि इतर काहींना हा धक्का मानला जातो. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गट सध्या बलाढ्य उमेदवारांच्या शोधात आहे. सध्या त्यांच्याकडं शहराध्यक्ष आदिल फरास, माजी महापौर हसीना फरास, महेश सावंत, प्रकाश गवंडी, संदीप कवाळे, महेंद्र चव्हाण, प्रकाश कुंभार असे 10पेक्षा अधिक ताकदीचे प्रबळ उमेदवार आहेत. त्यांच्यानंतर आणखी 10 ते 15 ताकदीच्या उमेदवारांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. शहराध्यक्ष आदिल फरास आणि इतर काही जण त्यासाठी प्रयत्न करत आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांनी आता कोल्हापूर महापालिकेत लक्ष घातलेलं आहे. शिंदे सेनेत जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. काही नगरसेवक आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळं महाविकास आघाडीतील काही नगरसेवकांना आपल्या पक्षात घेऊन आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून 9 माजी नगरसेवक उद्याच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये अमोल माने जे आहेत ते यामध्ये प्रवेश करणार आहेत. याशिवाय माजी नगरसेवक प्रकाश काटे, अमोल माने हे माजी नगरसेवक आहेत. प्रकाश काटे 2 ते 3 वेळा निवडून आलेले आहेत विविध भागातून, तेही उद्या प्रवेश करणार आहेत. नियाज खान जे शिवसेनेच्या वतीनं मागील वेळी निवडून आले तेही यामध्ये प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे योगिता प्रवीण कोडोलीकर प्रभाग यासुद्धा सदर बाजार प्रभागात एक मोठं नाव आहे, ते सुद्धा उद्या या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. एकूणच साधारणतः 9 माजी नगरसेवकांचा प्रवेश मंगळवारी होणार आहे. इतर काही 3 ते 4 प्रमुख प्रबळ दावेदारही जे प्रबळ उमेदवार आहेत त्यांचाही प्रवेश होणार आहे. यानंतर 11 तारखेनंतर आणखी काहींचा प्रवेश होणार आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. सध्या तरी 9 माजी नगरसेवकांचा प्रवेश होईल. हा धक्का सध्या तरी उबाठाला आहे. अजूनही माजी नगरसेवक जे ताकदीचे आहेत त्यांचा शोध सुरू आहे. पाहूया आणखी कोण गळाला लागते. आता यापुढे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या हालचाली 11 तारखेनंतर सुरू होतील. या सगळ्या हालचाली आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.